चला सर्वांना जय हिंद मित्रांनो. ठीक आहे, चला गुढीपाडव्यानिमित्त सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आता एक नवीन प्रकरण जसे बाहेर येतात तसे गुढीपाडव्याचे अनेक प्रकरण बाहेर येणार आणि येणार त्या ठिकाणी. ठीक आहे, अजून एक प्रकरण आहेत, स्पोर्टचे प्रकरण आहेत, अंशकालीनवाले काही आहेत आणि दिव्यांग काय त्यांचे सुद्धा प्रकरण आहे जे की अनेक बाहेर येणार आहे. म्हणजे सध्याच्या दोन हजार बावीस ची जी टेट आहे त्या टेटमध्ये लागलेले अनेक जण आहेत जे की थोडीशी चुकीची माहिती त्यांनी त्यांनी एक पळवाट काढलेली चुकीची माहिती ती देऊन त्या ठिकाणी टेट दोन हजार बावीस मध्ये आणि शिक्षण सेवक आता जॉईन झालेले आहे. तर सध्याच्या माहितीनुसार जे एक लेटर सर्वकडे प्रसारित होत आहे, व्हायरल होत आहे, तर ते खरं आहे. ठीक आहे, असे अनेक जण आहेत जे आपण घेणार आहोत त्या ठिकाणी की किती जण आहेत त्या ठिकाणी, तर आपल्याला सुद्धा अनेक जणांना त्या ठिकाणी माहिती मिळालेली आहे. ठीक आहे, काय म्हणतात सर, एकशे चौदा I W S मध्ये होईल ना रे मॅथ मध्ये? हो संजय, एक लागू द्या, एक निवडणूक आयोगाची अजून परमिशन मिळाली नाही, परमिशन मिळू द्या त्या ठिकाणी, नक्की तुमचं काम होईल त्या ठिकाणी, काळजी करू नका, नक्की नक्की शुअर काम होईल तुमचं ईडब्ल्यू एस मध्ये एकशे चौदा ला नक्की होईल, काळजी करू नका. अं, दुसरे काय म्हणताय, टी टी ब्याण्णव मार्क, हो होईल हर नक्की नक्की. एकशे चौदा म्हणजे तुमचं कन्व्हर्टेड मध्येच होईल, काळजी करू नका, दुसऱ्या टप्प्याची गरज तुम्हाला पडणारच नाही. आता बघा या ठिकाणी घेतो एक सेकंद हा, चला. जी तुम्हाला नेमकं दाखवायचं काय या ठिकाणी, तर त्यावरती आपण आलेलो आहोत आता सध्याच्या, ठीक आहे, या ठिकाणी तर पहा, शिक्षण सेवकाची निवड रद्द हे कालच आपल्याला घ्यायचं होतं. ठीक आहे, परंतु या ठिकाणी अनेक मुलांनी पुन्हा माहिती दिलेली आहे, तर यावर घ्या. तर प्रकरण काय आहे ते तुम्हाला माहिती आहे, परंतु त्यावर मुद्दाम हे तुम्हाला इथे दिसतं लेटर, हे रायगड झेडपीचा आहे. कोणाचं आहे? रायगड जिल्हा परिषद भरती प्राथमिक. ठीक आहे, रायगड झेडपीचं हे लेटर आहे संपूर्ण तुम्हाला जे दिसतंय ते. ठीक आहे, आता हे एक प्रकरण बाहेर आलेलं आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर त्या ठिकाणी सोलापूरचं एक आहे आणि अजून अनेक मुलं आहेत या ठिकाणी बघा. अंशकालीमध्ये हँडिकॅप मध्ये सुद्धा अनेक मुलं आहेत, स्पोर्ट मध्ये बघा, स्पोर्ट हँडिकॅप हे सुद्धा घेणार आहे की मुलं आहेत ज्यांनी काय केलेलं आहे की चुकीचं त्या ठिकाणी एक प्रमाणपत्र म्हणा, स्पोर्ट्स असेल, हँडिकॅपचं घेऊन त्या ठिकाणी नोकरीला लागलेले आहेत, असे अनेक जण असतील. ठीक आहे, तर जास्तीत जास्त काय करा, हे शेअर करा. दुसरी गोष्ट, हे प्रकरण बाहेर येतील, त्यामुळे टेट दोन हजार बावीस मध्ये असे अनेक मुलं असू शकतात, शक्यता खूप त्या ठिकाणी अनेक प्रकरण आहेत जे असण्याचे चान्सेस जास्त. आता हे नेमकं काय आहे या ठिकाणी तुम्हाला माहिती असणं गरजेचं. तर बघा या ठिकाणी काय आहे, नवीनच मुलगा आहे, शिक्षक भरती डीएड झालेला आहे. ठीक आहे, त्याचं डीएड पास आउट झालेलं आहे सतरा तीन ला, सतरा तीन दोन हजार तेवीस. ठीक आहे, आणि त्या ठिकाणी टेट एक्झाम जे आहे आपली मार्च मध्ये टेट एक्झाम होती दोन हजार बावीस ची, दोन हजार तेवीस ला झालेली. ठीक आहे, याने सतरा तीन दोन हजार तेवीस ची डेट टाकली, पासिंग डेट, की माझा डीएड त्या ठिकाणी पास झालेला आहे. ठीक आहे, हा, त्याच्यानंतर या ठिकाणी टेट, हा, त्याच्यानंतर या ठिकाणी बघा सतरा एक दोन हजार तेवीस ला तो डीएड पास आउट झालेला आहे आणि टेट देण्यासाठी काय केलंय, ही तारीख टाकलेली आहे, माहित नसताना. तर मग असे हा एक मुलगा त्या ठिकाणी रायगड जिल्हा परिषद सापडला. हे संपूर्ण डिटेल लेटर जे आहे ते आपल्या महान्यू अपडेट नावाचा जो टेलिग्रामचा ग्रुप आहे ज्यावर मी दिलेला आहे, तसंच एमपीएससी इनसाइडवर सुद्धा चॅनलवर दिलेला आहे. आता हे काय तर या ठिकाणी बघा सविस्तर आपण पाहूया नेमके काय आहे त्या ठिकाणी. एक सेकंद वाचून दाखवतो तुम्हाला आणि मग पुढचं जे आपल्याला घ्यायचं ते पण घेऊया. ठीक आहे, तर बघा आता या ठिकाणी आज्ञापत्र कुठलं आहे, रायगड जिल्हा परिषद अलिबाग शिक्षण विभाग प्राथमिक, प्राथमिकचं त्या ठिकाणी आहे. चला कमेंट सुद्धा घेतो, तुमची कमेंट करा, लेक्चर आवडलं लाईक करा आणि शेअर नक्की करा. लाईक केलं तर हरकत नाही, शेअर नक्की करा. एकशे चौदाला संजय एकशे चौदाला होऊन जाईल डब्ल्यू कन्व्हर्टर मध्येच होईल. अजून आतापर्यंत आज तर सुट्टीचा दिवस आहे, निवडणूक आयोगाकडून कुठल्याही प्रकारे परमिशनचं काहीच आलं नाहीये, परंतु परमिशन नक्की मिळेल मित्रांनो, काळजी करू नका. कन्व्हर्टेड राऊंड तुमचा होईल, फक्त नियुक्तीचा प्रश्न आहे, नियुक्ती देता येईल की नाही, नाही दिली हरकत नाही, राऊंड तर लावा तुम्ही, बाकी नंतर प्रोसेस पाहू आपण. ठीक आहे, एकशे दोन आहे, एस सी मध्ये होईल रामचंद्र सोनवणे एस सी मध्ये होईल सांगितलं होतं. ओपन कास्ट होईल का संजय? हो हो सांगितलं होतं. भोसले एकशे चौदाला ईडब्ल्यू एस मध्ये होईल तुमचं, ओपन मध्ये सुद्धा होईल. ठीक आहे, आता बघा हे काय आहे नेमकं, ज्या अर्थी महत्वाचं हे इथं वाचायची आवश्यकता नाही. ठीक आहे, हे सर्व आयुक्त आहे, शालेय शिक्षण हे पवित्र प्रणाली अंतर्गत प्रसिद्ध करण्यात आलेली जाहिरात दिलेली आहे, सविस्तर डिटेल दिलेली आहे. इथं बघा, ज्या अर्थी श्रीराम सिद्धेश्वर शिंदे यांची पवित्र प्रणाली अंतर्गत संदर्भ क्रमांक पाच अन्वये शिक्षण सेवक पदावर हा राजीव शाळा शिवते पंचायत महाड जिल्हा रायगड या ठिकाणी त्यांना नियुक्ती करण्यात, आता नियुक्ती झालेली बरं का, याच आपल्या एक्झाम थ्रू पहिल्या लिस्टमध्ये जी पहिली यादी लागलेली आहे पहिल्या टप्प्यातली, त्यामध्ये त्याची निवड झालेली एकशे अठरा मार्क त्याला होते, किती एकशे अठरा.
या ठिकाणी बघा, हा संदर्भ क्रमांक दोन अन्वये नियुक्तीकरता उमेदवारांचे सादर केलेले कागदपत्र खोटे अथवा बनावट असल्याचे त्यांच्या सेवेच्या कालावधीत निर्दना निर्देशनात आल्यास संबंधित उमेदवारावर फौजदारी कारवाई पात्र असेल आणि त्याची सेवा त्वरित समाप्त करण्यात येईल असे निर्देशित केले. लक्षात असू द्या, अशा प्रकारे एक मुलगा सापडला, अनेक मुलं असतील. दुसरी गोष्ट, तुम्ही सुद्धा अशा प्रकारे कुठल्याही प्रकारे जी फ्रॉड आहे माहिती चुकीची भरू नका, लक्षात असू द्या. पुन्हा एक नवीन डेट होणार आहे, तर त्याचा काय होतं माहिती आहे, स्पष्ट त्यांनी दिलेला असतात, चुकीची माहिती असल्यास तुमच्यावर फौजदारी कारवाई करण्यात येईल. एक तर तुमची जॉब पण जाते आणि कारवाई तुम्हाला होऊन जाते, त्यानंतर कुठल्याही प्रकारे हा एक धब्बा बसतो तुमच्यावर आणि नोकरी पुन्हा गव्हर्नमेंट नोकरी मिळता येत नाही. लक्षात असू द्या, हे महत्वाचं प्रकरण. चला एकशे बारा ईडब्ल्यू एस फिमेल होऊन जाईल, फर्स्ट पेपरला प्रिया पवार होऊन जाईल, कन्व्हर्टेड मध्ये होईल. हा, आता या ठिकाणी बघा त्यांनी काय केलं होतं, ज्या अर्थी हा हा शिंदे यांनी शिक्षण सेवक पदभरती दोन हजार बावीस स्व प्रमाणपत्रामध्ये डीएड निकालाचा जो दिनांक आहे तो सतरा सांगितलं तुम्हाला मी सतरा जानेवारी सतरा जानेवारी दोन हजार तेवीस हा नमूद केला आहे आणि त्याचा निकाल लागलाय सतरा मार्च दोन हजार तेवीस. मग असं असेल तर ज्याने सिटी दिली त्यांना सुद्धा चान्स दिला, मागचा देवा म्हणून मुलं हे करतील. ठीक आहे, हा नमूद केले टीसीएस हा टेट परीक्षा करता पात्र झाले, परंतु संदर्भ चार मधील मुद्दा क्रमांक सोळा एक अन्वये हा शिंदे यांनी त्यांची शैक्षणिक आणि व्यावसायिक परीक्षा पास झाल्याची प्रमाणपत्र वरील सतरा तीन दोन हजार तेवीस ऐवजी सतरा एक दोन हजार तेवीस चुकीची नमूद केली. तर ऑलरेडी ही चुकीच आहे ना, कारण त्या ठिकाणी तुम्हाला मार्च मध्ये दिलेला आहे तुमची तारीख आणि त्या ठिकाणी तुम्ही काय केलेलं आहे जानेवारी दिली, म्हणजे तुमची टेट एक्झाम मार्च मध्ये झालेली आहे, मार्च दोन हजार तेवीस, आणि फॉर्म भरायसाठी तुम्हाला डेट दिली होती जानेवारी दोन हजार तेवीस. यामध्ये जे ज्या मुलांचं कंप्लीट आहे तेच त्या ठिकाणी फॉर्म भरू शकत आहे. ऑलरेडी चुकीची माहिती फौजदारी कारवाई. आता अनेक जण त्या ठिकाणी बघा, हा महत्वाचा मुद्दा कुठला, एक सेकंद, स्पोर्ट. आता हे स्पोर्ट वाले जे आहेत तर अनेक जण स्पोर्ट मध्ये सुद्धा पहिल्या टप्प्यामध्ये आणि माहिती मिळाली आपल्याला, काळजी करू नका. पहिल्या टप्प्यात शिक्षण सेवक म्हणून त्या ठिकाणी नियुक्त झालेले आहे, परंतु त्यांना काय त्या ठिकाणी हे स्पोर्टचं सुद्धा त्यांच्याकडे डुप्लिकेट सर्टिफिकेट त्याचं अंशकालीन सुद्धा ना नसताना त्या ठिकाणी फॉर्म भरलेले. दुसरी गोष्ट हँडिकॅप, हँडिकॅप सुद्धा आणि दुस यावर चौकशी सुद्धा सुरू आहे. संपूर्ण विभाग जे तर स्पोर्ट हँडिकॅप यावर चौकशी सुरू आहे. आयुक्तांनी सुद्धा त्या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे. मागच प्रकरण निघले होते हँडिकॅपचे. तर अनेक मुलं आहेत जी या प्रकारची चुकीची माहिती लिहून किंवा माहिती देऊन हे पद शिक्षण सेवक जे पद आहे ते घेतलेलं आहे. तर ऑलरेडी अशा प्रकारे कुठल्याही प्रकारची चुकीची माहिती देऊ नका, त्यावर फौजदारी कारवाई होते आणि एकदा तुमच्या फौजदारी कारवाई झाली तर तुम्हाला परत शासकीय नोकरीमध्ये येता येत नाही, लक्षात असू द्या. आता रायगड झेडपीचा आहे तर सोलापूर झेडपी सुद्धा त्याच प्रकारे एक प्रकरण आहे. काय म्हणताय, दहा टक्के जागा केव्हा येणार आहे? <clears throat> Sapna कोण आहे, नामदेव. तर या ठिकाणी बघा, आता पुढची महत्वाची तुम्हाला सांगतो मी, हे जे तुम्ही मार्क सांगताय एवढे मार्क आहेत, तर तुमचा कन्व्हर्टेड राऊंड सुद्धा सांगितलं मी आणि हे लेक्चर आहे, जास्तीत जास्त शेअर करा की अनेक तुमच्याकडे सुद्धा असे काही प्रकरण असतील तर नक्की कॉन्टॅक्ट करा, माहिती त्या ठिकाणी द्या, तुमच्याकडे असतील कोणाला माहिती असतील तर. आणि ह्या जागा सुद्धा रिक्त राहणार आहेत, ठीक आहे, या रिक्त जागा तुमच्या सेकंड टप्प्यात भरतील. आता कन्व्हर्टेड जो राऊंड आहे कधी लागतो कन्व्हर्टेड राऊंड, तर याच महिन्यात लागण्याचे चान्सेस आहे, तुम्हाला सांगितलं मी. तर निवडणूक आयोग, केंद्रीय निवडणूक आयोग जो आहे हा केंद्रीय निवडणूक आयोग महत्वाचा आहे. परमिशन देणार आहे का, तर परमिशन मिळणार, लक्षात, परवानगी तुम्हाला मिळणार आहे का, तर मिळणार आहे. फक्त त्या ठिकाणी तुमची बघा या ठिकाणी कन्व्हर्टेड राऊंड लावू शकतो, लागू शकतो, तुमची निवड यादी सुद्धा त्या ठिकाणी असणार आहे, परंतु त्या ठिकाणी तुमची <clears throat> document checking सुद्धा होऊ शकते. फक्त तुम्हाला जॉईनिंग जे आहे, ज्याला आपण जॉईनिंग म्हणतोय, जॉईन होतो होतो नियुक्ती म्हणतो, ही तुम्हाला जून मध्ये मिळेल, जून मध्ये जॉईनिंग मिळेल सर्वांना. जूनच्या अगोदर जॉईनिंग मिळण्याचे चान्सेस खूप कमी आहे. आणि मग त्या ठिकाणी मुलाखत आणि तुमच्या राहिलेल्या जागा, तर बहुतेक शक्यता आहे एप्रिल मध्ये आणि मे मध्ये, यामध्ये ही संपूर्ण तुमची प्रोसेस होईल. फक्त सर्वांना नियुक्ती, सर्वांची जॉईनिंग जी असणार आहे तर सर्वांची जॉईनिंग ही जून मध्ये होण्याचे चान्सेस. मग कुठले कन्व्हर्टेड राऊंड वाले सुद्धा जॉईनिंग, मुलाखत वाल्यांचे सुद्धा त्या ठिकाणी संस्थेवरले, खाजगी संस्था यांची सुद्धा त्या ठिकाणी जून मध्ये जॉईनिंग होईल. आणि सेकंड टप्पा, दुसरा जो टप्पा आहे तो सुद्धा जून मध्ये जॉईनिंग शक्यता आहे. आणि लक्षात असू द्या, तिसरी टेट सुद्धा तुम्ही म्हणत असाल सर हेच अजून राहिला टप्पा तिसऱ्या टेटचा काय करतात, तर कोर्टाच्या आदेशमुळे एक तीन ते चार दिवसामध्ये गव्हर्नमेंट कडून कोर्टाला रोडमॅप सादर केला जाणार आहे आणि त्याच्यानुसारच तुमची तिसरी टेट सुद्धा होणार आहे. थर्ड जी टेट आहे ती थर्ड टेट सुद्धा होणार आहे. त्याच्यासोबत याच्या अगोदर टीईटी सुद्धा होणार आहे. टीईटी आणि टेट मध्ये साधारणतः एक, एक महिन्याचा गॅप असेल आणि टीईटी चा सुद्धा रिझल्ट लवकर या टेट मुळे लावणार आहे. ठीक आहे, सीटीईटी चा फॉर्म भरला असेल तर त्याच्यात सुद्धा दुरुस्ती करायला चान्स दिला, दुरुस्ती करून घ्या फॉर्म. एकशे बारा होऊन जाईल प्रिया. सीटीईटी त्र्याऐंशी मार्क आहेत फक्त, काय म्हणतात फक्त ईडब्ल्यू एस मधून सीटीई चे सर्टिफिकेट बोर्डाकडून नाही काय अडचण येईल का? टीईटी आहे ना पास तुमची, मग काय गरज नाही. टीईटी असेल तर हरकत नाही त्या ठिकाणी, टीईटी असेल तर हरकत नाही त्या ठिकाणी. एक सेकंड, आणि आता एक साधारणतः एक आठ दिवसात तुम्हाला अनेक प्रकरण असे जे पाहायला मिळतील, काळजी करू नका. अनेक प्रकरण निघणार आहेत बाहेर. आणि तुमच्या तुम्हाला जर त्याविषयी अनेक जर माहिती असेल तर नक्की त्या ठिकाणी शेअर करा. कोणी मित्र असतील किंवा माहिती असेल ओळखीची किंवा इतर आपण माहिती मिळाली असेल तर नक्की आपण त्या ठिकाणी संपर्क करूया. आणि हे आता काय होतं, ही ऑलरेडी चुकीची माहिती दिली, इथं ऑलरेडी दुसरा एक मुलगा लागला असता ज्याचा ऑलरेडी अगोदर सर्व झालेला आहे. एक सेकंड, चला ठीक आहे. हा, आणि घेतो घेतो आणि निवडणूक आयोगाची बहुतेक तर मित्रांनो दोन दिवसामध्ये परमिशन मिळण्याचे चान्सेस आहेत. निवडणूक आयोगाची परमिशन एक दोन दिवसात, बघा आताच थोडी अपडेट मिळाली मला की निव शक्यता आहे त्या ठिकाणी की दोन दिवसामध्ये दोन दिवसात की निवडणूक आयोगाची परमिशन मिळण्याची शक्यता त्या ठिकाणी आहे, चान्सेस आहेत. फक्त नियुक्तीचे चान्सेस नाहीत. आता सुद्धा जे अकरा हजार पंच्याऐंशी जागा आहेत भरलेल्या, ज्यांचं समुपदेशन बाकी होऊ शकतं, नियुक्ती मिळू शकत नाही त्यांना, त्यांना नियुक्ती देता येणार नाही. जून जून मध्येच त्यांना नियुक्ती असेल. तलाठीवाल्याला सुद्धा त्या ठिकाणी काय केले, जून मध्येच जून मध्येच त्या ठिकाणी नियुक्ती दिली. तसंच शिक्षक भरतीवाल्याला सर्वांना सर्वांची भरती शक्यता आहे की जून मध्ये मिळू शकते सर्वांनाच. राहिलेले अकरा हजार पंच्याऐंशी मधले आणि एकवीस हजार सातशे अडुसष्ट मधले सुद्धा एक सर्वजण त्या ठिकाणी कधी मिळू शकते, एक जून मध्ये नियुक्ती. तुमची निवड होईल, निवड यादी लागेल, कन्व्हर्टेड लागेल, सर्व राऊंड होण्याचे चान्सेस त्या ठिकाणी आहेत, परमिशन मिळू शकते. एक दोन दिवसामध्ये सर्व गोष्टी आहेत त्या क्लिअर होऊन जातात. हा, दोन दिवसात जे आहेत त्या सर्व क्लिअर होऊन जाते, काळजी करू नका. चला, गुढीपाडव्याच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. अजून भेटूया आपण नंतर. हो हो नंतर भेटूया, काळजी करू नका. टीईटी ची बॅच सुरू केलेली आहे. हा, टीईटी ची बॅच सुरू केलेली आहे. तुमच्यातलं कोणी असेल तर नक्की बॅच जॉईन करा. त्या ठिकाणी आपलं ऍप सुद्धा दिलेलं आहे, श्री अकॅडमी नावाचा ऍप आहे, श्री अकॅडमी. ठीक आहे. हा, महान्यू अपडेट नावाचा टेलिग्रामचा ग्रुप आहे, महान्यू अपडेट जॉईन नसेल केला तर जॉईन करून घ्या. टेलिग्रामचा ग्रुप आहे महान्यू अपडेट, एमपीएससी इनसाइड नावाचं टेलिग्रामचं चॅनल आहे, दोन्ही पण त्या ठिकाणी जॉईन करून घ्या. ठीक आहे, थांबतो मित्रांनो. गुड इव्हनिंग सर्वांना आणि पुन्हा एकदा गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नवीन त्या ठिकाणी गुढीपाडव्यापासून हे प्रकरण बाहेर आले, ठीक आहे. असे अनेक प्रकरण बाहेर यावात, जेणेकरून जे राहिलेली मुलं आहेत, इमानदार आहेत, ते लागावं त्या ठिकाणी. ठीक आहे. आणि लवकरच तुमचा कन्व्हर्टेड राऊंड असेल, बाकी प्रोसेस तुमची खूप लवकर होणार आहे, काळजी करू नका. आणि आतापर्यंत जे काही तुम्ही करत आहात ते कंटिन्यू करत राहा.